नाशिकच्या सप्तशृंगीगडावर रस्त्यात मोठमोठे खड्डे पडल्यामुळे राष्ट्रवादीच्या सामाजिक कार्यकर्त्यांनी थेट रस्त्यावरच झाडे लावून सार्वजनिक बांधकाम विभागाचा निषेध व्यक्त केला आहे. सदर सप्तशृंगीगड हे हिंदू धर्मीय तीर्थक्षेत्र असल्यामुळे हजारो भाविक या ठिकाणी सप्तशृंगी चरणी लीन होतात. मात्र सध्याची सप्तशृंगी गडाची रस्त्याची परिस्थिती खड्ड्यात रस्ते की रस्त्यात खड्डा अशी परिस्थिती झाल्याचे दिसून येत असून सप्तशृंगी गडाचे सार्वजनिक बांधकाम विभाग झोपेचे सोंग घेताना दिसून येत आहे, असे राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष यांनी सांगितले आहे. यामुळे वाहन चालकांना वाहने चालवण्यास मोठी कसरत करावी लागत आहे. या रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे झाल्याचा आरोप राष्ट्रवादी पक्षाचे सप्तशृंगीगड शहर उपाध्यक्ष विवेक बेनके यांनी केला आहे. Awaaz N News Marathi, Saptashrungigad, Nashik.
या खड्ड्यामुळे इतका त्रास सहन करावा लागतो. मागच्या हप्त्यामध्ये 3 गाड्यांचा ॲक्सिडेंट झाला. त्याच्यामुळं सार्वजनिक बांधकाम विभागाचा मी निषेध व्यक्त करतो. आणि जर सार्वजनिक बांधकामाचं लक्ष नसेल तर सामाजिक लोकांनी, नागरिकांनी, ग्रामस्थांनी कोणाकडे न्याय मागायचा? त्याच्यामुळे मी आज खड्ड्यात झाडं लावून त्यांचा निषेध व्यक्त करतोय. नमस्कार.